नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर पावसाचे दिवस चालू आहेत, बाहेर जबरदस्त जोरदार पाऊस लागतोय आणि थंडी वाजते, एकदम गारठ्याचं वातावरण आहे. आणि या गारठ्याच्या वातावरणामध्ये आम्ही आज केलेलं आहे म्हणजे मिसळपावचा बेत. एक वेगळाच फील असतो, एक वेगळाच आनंद असतो या पावसाच्या दिवसामध्ये मिसळपाव वगैरे अशा गरमागरम वस्तू करून खाण्याचा घरी, आणि ते सुद्धा घरी करून खाण्याचा. तर आजचा ब्लॉग त्यासाठी चालू केला. कशा पद्धतीने आजचा ब्लॉग असेल हे तुम्ही बघाच नक्की. आणि मिसळपावची रेसिपी थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करतोय तुम्हाला. तर चला तर मग ब्लॉगला सुरुवात करूया. किचनमध्ये आता कांदा कापण्यासाठी सुरुवात झालेली आहे मस्तपैकी. इकडे इकडे कांदे रेडी आहेत, बाकी इकडे कापण्याची सुरुवात चालू आहे. इकडे कांदा कटिंग. कुकरमध्ये आता आम्ही वाटाणे बॉईल होण्यासाठी ठेवलेले आहेत, म्हणजे शिजण्यासाठी चांगल्या प्रकारे. शिजल्याच्या नंतर मग त्याला बाहेर काढायचे आहेत वाटाण्यांना. आणि इकडे कांदा वगैरे आपला सगळा रेडी आहे आणि हे अर्धे कांदे कापायचे आहेत, जर आवश्यकता असेल तर ते कापून घेणार आहोत आपण. हा मसाला इकडे रेडी आहे अशा पद्धतीने. हा मसाला टाकायचा आहे अंबारी भाजका मसाला, हा जो मालवणी मसाला आहे, आणि तो टाकायचा आहे आपल्याला या मिसळमध्ये मस्त आहे की. कढीपत्ता लागणार आहे आपल्याला, कढीपत्ता न्यायचा आहे. कढीपत्त्याचं झाड कसं आपल्या जवळ आहे म्हणून टेन्शन नाही, इथनं आपला काढून नेला. तर आपण या प्लेटमध्ये सगळं काढून घेतलेलं. काय काय टाकायचं आहे, मोहरी, जिरं, हळद, त्याचबरोबर हे काय गरम मसाला आहे, इकडे काय कढीपत्ता आहे, आणि हा जो मसाला याचा आपल्या मिसळपावचा मसाला आहे याच्यामध्ये बघा, याचं एका प्लेटमध्ये तयार करून ठेवलेला आहे. सगळं आपल्याला त्याच्यात टाकून घ्यायचं आहे आता. तेल मस्त की तापलेलं आहे आपलं, आहे ना, झणझणीत. आता कढीपत्ता, आवाज बघ कसला येतोय. हा वास आला.
कांदा टाकून घ्यायचा आहे आता. कांदा व्यवस्थित कांदा भाजून घ्यायचा आहे ना. आचारी दाखवतो, आचारी दाजी या मुंबईवरून खास आलेले आहेत. कांद्याला एकदम असा लालसर कलर येईपर्यंत त्याला ढवळत राहायचं आहे. ढवळत करायचं कारण तो करपला नाही पाहिजे, सारखा ढवळत राहायला लागतो त्याला. मस्तपैकी जिरा मोहरी, कांदा, कढीपत्त्याचा खमंग वास भारी येतो एकदम मिश्रणाचा याचा. वाटाणे आपल्या इकडे रेडी आहेत, उकडवून झालेले आहेत, म्हणजे तयार झालेले आहेत इकडे वाटाणे उकडवून. ते सगळं आपलं तयार झाल्याच्या नंतर आपल्याला वाटाणे नंतर टाकायचे त्याच्यामध्ये. मसाला टाकलेला आहे बाकीचा आपला जो आणलेला होता तो. काय वास आलाय बघा, जबरदस्त वास आलाय एकदम झणझणीत. आता वाटाणे टाकायचे आहेत आपल्याला आतमध्ये बघा, वाटाणे टाकून घ्यायचे अशा पद्धतीने, अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे वाटाणे. आताच थोडी लाल लाल तर्री आली त्याला वरती बघा, जबरदस्त. आता आपल्याला गॅस फुल करून ठेवायचा आहे शिजण्यासाठी बऱ्यापैकी, म्हणजे व्यवस्थित त्याला मसाला लागण्यासाठी. अंदाजाने पुन्हा जर मसाला कमी असेल तर टाकून घ्यायचा आहे परत.
उकळी येण्यासाठी, कड येण्यासाठी ठेवायचं याच्यावरती. रस्सा आपल्याला जास्त ठेवायचा आहे आणि कसं पावाबरोबर रस्सा जास्त जाणार. मस्त मस्त की तर्री बघा कसली आली, लाल लाल एकदम कडक मध्ये, हॉटेलवाला स्वाद. मिसळपाव उसळपाव आपण ह्या हॉटेलमध्ये नेहमीच खात असतो, पण घरी बनवून खाण्याचा एक वेगळाच आनंद, एक वेगळीच मजा असते आणि सगळं काय फ्रेश असतं. सगळ्याच हॉटेलमध्ये काय म्हणतो बघा, सगळ्याच हॉटेलमध्ये असं एखादा कोणाला म्हणत नाही, सगळ्याच हॉटेलमध्ये त्याच दिवशी बनवलेलं असं देत नाहीत. काही काही जो आदल्या दिवशीचा मटेरियल असतो तो सुद्धा खूप अशा ठिकाणी वापरला जातो. म्हणून आपण घरी बनवून फ्रेश खाणं एक वेगळाच वेगळा आनंद, एक वेगळी मजा असते आणि ते सुद्धा आपण कुटुंबासोबत, आपल्या परिवारासोबत खात असतो. वगैरे बनवणे कधीतरी असा बेत झाला पाहिजे. आणि मुंबईकर वगैरे येतात तेव्हा आमच्याकडे काही ना काहीतरी बेत असतोच नेहमी. आणि आज आम्ही मिसळपाव केलेला आहे अशा रीतीने. तर अशी प्रोसेस चालू आहे पुढे, आणि कंटिन्यू करूया पुढचा ब्लॉग आपण. हा मसाला असा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा जे डब्यामध्ये राहिलेला आहे मिक्सरच्या भांड्यामधला, तो पण ओतायचा आहे आपल्याला आतमध्ये. तरी कशी आले बघा, एकदम लाल लाल तरी, तांबडा रस्सा. तर मिसळ ही मटकीची, त्याचबरोबर चणा, काळा वाटाण्याची सुद्धा बनवतात खूप जण, त्याचबरोबर हिरवा वाटाण्याची सुद्धा बनवतात. आपण आता हिरव्या वाटाण्याची बनवले, मटकी, त्याचबरोबर चणा वगैरे सांगितल्याप्रमाणे असे वेगवेगळ्या प्रकारचे असतात उसळ. तर आपण हिरव्या वाटाण्याची आज केलेली आहे. तर गेल्या वेळी आम्ही लास्ट टाइम केलेली होती चण्याची केलेली होती, चण्याची केलेली होती आणि त्यावेळेस सुद्धा काहीतरी मी व्हिडिओ केला होता असेल चॅनलवरती, पण ते खूप आधीचा व्हिडिओ आहे, असा आधीचा. असा पेटवण्यासाठी चार्जिंगचा बल्ब वापरायला लागत होता, मला लाईट गेली होती म्हणून आता आले. आता बघा कसली तर्री आले परत, हे बघा जसं जसं शिजत जात आहे तशी तशी तर्री येत जाते बघा. वास सुद्धा एकदम भारी येतोय, एक नंबर येतोय. हा उरलेला कांदा आम्ही आता कापून घेतोय, कारण का आता आम्हाला नंतर तो खाताना आम्हाला उपयोगी पडणार आहे. जेव्हा खाताना असा बारीक कापून चिरून ठेवूया आधीच आपण.
आत्ता रेडी झालेलं आहे सगळं आणि कशी तरी आले बघा, जबरदस्त तर्री आलेली आहे. हा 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 ढवळल्यावरती वास आलाय ना मित्रांनो, जबरदस्त वास आला एकदम, लय भारी. तर तुम्ही सुद्धा या, तुम्हाला सुद्धा इन्व्हिटेशन आहे. सगळं खाऊन झाल्याच्या नंतर व्हिडिओ अपलोड होणार, तर या खायला तुम्ही सुद्धा. जबरदस्त, हा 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 खमंग असा वास सुटलाय. अशा पद्धतीने कोथिंबीर वगैरे टाकून आपली रेडी आहे. आपण आता खायला सुरुवात करणार आहोत. तर आपलं ताट रेडी आहे. आता या मस्तपैकी उसळ खायला, मिसळ पाव खायला. जबरदस्त, बघून तोंडाला पाणी सुटलंय. हा हा जबरदस्त, या खायला. तर मित्रांनो अशा पद्धतीने आजचा हा ब्लॉग होता. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.